मिरज पूर्व भागातील आमच्या सर्व लाडक्या बहिणींना गौरी गणपतीच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. शुभेच्छुक सौ सारिका महेश कुमार शिंदे, लोकनियुक्त सरपंच, ग्रामपंचायत बेळंकी. मिरज पूर्व भागात गौराईचे मोठ्या उत्साहात स्वागत. पाहूया आमचे एस टी एन मराठीचे प्रतिनिधी श्री बाळासाहेब गुरव यांनी दिलेला विशेष वृत्तांत. मिरज पूर्व भागातील मल्लेवाडी, संतोषवाडी व लिंगनूर येथे सौभाग्यवती महिलांच्या वतीने गौराईचे मोठ्या आनंदात व उत्साहात स्वागत करण्यात आले. महिलांच्या जीवनामध्ये गौरी गणपतीच्या सणाला फार महत्त्व आहे. ग्रामीण भागात माहेरवासीन महिला गौरीच्या सणाला माहेरी येऊन गौरीच्या सणाच्या कालावधीत आपले दैनंदिन जीवनातील सुखदुःख विसरून या सणामध्ये मोठ्या आनंदाने व उत्साहाने सहभागी होतात. गणेश चतुर्थीपासून चौथ्या दिवशी म्हणजेच आज गौराईचे आगमन झाले. ग्रामीण भागातील पाणवठ्याच्या ठिकाणी गौरीचे पूजन करून व गौराईची गाणी गात आपापल्या घरी गौरी आणण्यात आल्या. आज आज मल्लेवाडी, संतोषवाडी, लिंगनूर या ठिकाणी माहेरवासीन महिला व मुलींनी मोठ्या आनंदात गौराईचे स्वागत केले. यावेळी जिम्मा फुगडी खेळून एक आनंद व्यक्त करण्यात आला.
याबरोबरच हे बातमीपत्र संपले. पुन्हा भेटूयात पुढील बातमीपत्रात. तोपर्यंत नमस्कार.